हॅलो, नमस्कार. आज मी तुमच्याशी माझ्या बाळांच्या खाऊची रेसिपी शेअर करणार आहे. हा खाऊ माझ्या बाळांना ना खूप जास्त आवडतो. बाकी आता तिखट वगैरे तर खातातच, पण त्यांना हा खाऊ फारच जास्त आवडतो. चला तर मग रेसिपी सांगते. इथे मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे, तो भाजून घेते आणि ड्रायफ्रूटमध्ये काजू, बदाम, अक्रोड आणि मखाणं घेते. हे सगळं पहिले भाजून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यात थोडा रवा, थोडे ड्रायफ्रूट, थोडा मखाणा, अशी म्हणजे आपल्याला जशी क्वांटिटी ठीक वाटेल ना तसं घेऊन सगळं बारीक करून आपण हा खाऊ स्टोअर करून ठेवू शकतो. आणि खाऊ बनवताना ना मी माझ्या दोन्ही बाळांसाठी असं 7 चमचे घेते आणि 2 चमचे साखर टाकते. माझ्या बाळांना तर हा खाऊ फार जास्त आवडतो. तुम्हीही तुमच्या बाळासाठी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye.